नाशिक मध्यचा नाशिक मध्य मतदारसंघामध्ये भाजपचं पारडं इथे या ठिकाणी जड दिसतंय आणि त्यामुळेच इथले संभाव्य आमदार कोण आहेत हे पाहणं महत्त्वाचं आहे. आपण तेच पाहूयात. नाशिक मध्यमध्ये नेमकं कुणाला मतदारांनी कौल दिलेला आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की नाशिक मध्यमध्ये Devayani Farande या भाजपच्या ज्या उमेदवार आहेत त्यांनाच पुन्हा एकदा मतदारांनी कौल दिलेला आहे. त्यांच्या विरोधात वसंत गीते यांनी तगडं आव्हान दिलं होतं. ठाकरे गटाचे उमेदवार आहेत आणि यावेळी आपण पाहतोय की एक कट टू कट फाईट या मतदारसंघात आपल्याला दिसत होती की टफ फाईट होती भाजप विरुद्ध ठाकरे गट.
अगदी आपण बघतोय वसंत गीते मनसेमधून ठाकरे गटात आले, त्यामुळे एक नाराजी देखील होती ठाकरे गटात इथं पाहायला मिळाली होती. नाशिक मध्यमध्ये Devayani Farande यांनी मात्र आपण बघतोय की ठाकरे गट मनसेची नाराजी आणि ठाकरे गटामध्ये आलेले वसंत गीते यांचं आव्हान सहज या ठिकाणी स्वीकारलं होतं आणि आता पुन्हा एकदा ते नाशिक मध्यमधून संभाव्य आमदार म्हणून निवडून येऊ शकतात असं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर Devayani Farande या संभाव्य आमदार असण्याची नेमकी कारणं काय आहेत ती देखील आपण जाणून घेऊया. थेट आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे आपल्यासोबत नाशिकहून जोडले गेलेले आहेत. अभिजित, नेमकी कारणं काय आहेत की लोकांनी पुन्हा एकदा Devayani Farande जे आहेत त्यांना मतं दिलेली आहेत, काय नेमकं कारण असू शकतं?
स्नेहिल, नाशिक मध्य हा हिंदू आणि मुस्लिम बहुल असा संमिश्र असा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये मागचे दोन टर्म Devayani Farande निवडून आलेल्या होत्या. मात्र यावेळेस ठाकरे गटाच्या वसंत गीतेंनी त्या ठिकाणी मोठं आव्हान फरांदे यांच्यासमोर उभं केलेलं होतं. दहा वर्षांची अँटी इन्कम्बन्सीचा फॅक्टर असेल, सोबतच Devayani Farande यांच्यावर मागच्या काही काळामध्ये ठाकरे गटाकडून सातत्याने ड्रग्सच्या नशेखोरांना पाठीशी घालण्याचे आरोप करण्यात आलेले होते, गुन्हेगारी टोळ्यांना आश्रय देण्याचे आरोप त्यांच्यावर करण्यात आलेले होते. आणि लोकसभेच्या वेळी जर आपण पाहिलं तर नाशिक मध्यमध्ये एक गठ्ठा मुस्लिम मतं जी आहे ती महाविकास आघाडीच्या बाजूने ठाकरेंच्या शिवसेनेला पडलेली होती. मात्र यावेळी ती उणीव भरून काढण्यासाठी भाजप आणि हिंदुत्ववादी संघटना देखील मैदानात उतरल्या होत्या आणि एक गठ्ठा हिंदू मतं कशा पद्धतीने भाजपला किंवा महायुतीच्या बाजूने पडतील यासाठी सर्व ताकद पणाला लावण्यात आलेली होती. या <coughs> मतदानाची टक्केवारी देखील मागच्या तुलनेत यावेळी वाढलेली आहे नाशिक मध्यमध्ये आणि एकूणच लाडक्या बहिणीचा देखील इफेक्ट दिसून येतोय, कारण महिलांची देखील मतांची टक्केवारी मोठ्या प्रमाणात वाढली, त्यामुळे मुस्लिम मतं निर्णायक असली तरी देखील वाढलेल्या हिंदू मतांचा आणि महिलांच्या मतदानाची टक्केवारी जी आहे त्याचा फायदा महायुतीला होईल, पर्यायाने भाजपच्या Devayani Farande यांना होईल अशा पद्धतीचा अंदाज व्यक्त केला जातोय. आणि त्यामुळे अगदी कट टू कट या सगळ्या लढतीमध्ये Devayani Farande कमी फरकाने का होईना पण निवडून येतील अशा पद्धतीचा अंदाज व्यक्त केला जातोय.
बिलकुल, धन्यवाद अभिजित आपण दिलेल्या या सविस्तर माहिती.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.